अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे गुरुवार, सगळ्यांना शुभ गुरुवार. आज आपण पाहणार आहोत श्रावण महिना सुरू आहे, पण श्रावण महिन्यात प्रत्येक गुरुवारी किंवा संपूर्ण श्रावण महिना आपण महाराजांच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात किंवा दत्त महाराजांच्या कोणकोणत्या सेवा कराव्यात असा प्रत्येकाला प्रश्न पडतो की माझ्याकडून ही सेवा तर घडते, पण अजून मी अजून एक्स्ट्रा काय करू शकतो किंवा काय करू शकते असं प्रत्येकाला वाटत असतं. म्हणजे आपल्या हातून जितक्या सेवा जास्त घडतील तितकं जास्त पुण्याचा साठा किंवा पुण्याचा बँक बॅलन्स आपला वाढत जातो आणि त्या सेवेचा कुठेतरी आपल्याला फळ मिळत असतं. आणि त्या सेवा कोणकोणत्या करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. बघा, सगळ्यात अगोदर श्रावण मास सुरू आहे म्हटल्यानंतर आपल्या घरामध्ये अं, मांसाहार किंवा तामसिक पदार्थ शिजवले जातच नाही. तसं तर श्रावण महिना सगळेच पाळत असतात, पण एखादा मेंबर आपल्या घरामध्ये असा असतो की काही करायचं ते करा, किती वाजवायचं ते वाजवा, पण ते ऐकत नाही. ते त्यांना जे करायचं तेच करत असतात. पण तुम्ही जर सेवा करणार असाल तर तुम्ही मनापासून सगळ्या सेवा करायच्या आहेत तर तुम्हाला ते सगळं पाळावंच लागणार आहे. नियमाटीमध्ये बघा, आता संकल्प घेऊनच सेवा करावी असं देखील मी म्हणत नाहीये. न संकल्प घेता करा, तुमच्यासाठी करू नका, कधीतरी महाराजांसाठी किंवा अं, सेवा करायची म्हणून करा. तुम्ही काहीतरी पाहिजे किंवा काहीतरी अपेक्षा, कोणत्या तरी फळाची अपेक्षा ठेवून कधी सेवा करू नका. म्हणजेच आता करायचं असेल तर कोणत्या फळाची अपेक्षा न ठेवता तुम्ही एकदा सेवा करून बघा, ज्याची अपेक्षा देखील केली नव्हती ते देखील तुम्हाला मिळेल. पण पूर्ण विश्वास आणि पूर्ण श्रद्धा त्या देवावरती हवी आहे. कारण कधी कधी म्हणतात की नाही, ज्यावेळेस देव कोपतो त्यावेळेस गुरु आपल्याला तारत असतात. त्यामुळे आपल्या आयुष्यात गुरु एकतरी असायलाच हवा. बघा, आपल्या आपले आई वडील आपले गुरुच आहेत, शाळेमध्ये गेल्यानंतर शिक्षक देखील आपले गुरु होतात, पण आपल्या आयुष्यात योग्य मार्ग दाखवणारा एक गुरु आपल्या आयुष्यात नक्कीच असायला हवा. बघा, शंभर मित्र असतात आणि त्या शंभर मित्रामध्ये एक मित्र असा असायला हवा जो आपल्याला सरळ मार्गाने चालायला शिकवतो. शंभर राहिलेले नव्याण्णव मित्र आपल्याला भडकवतात, भटकवतात, मार्गापासून आपल्याला वेगळे करतात, पण शंभरातला एक मित्र असा असतो की आपल्याला योग्य मार्गावरती घेऊन जातो. त्याचपैकी एक म्हणजे आपले महाराज. आपले महाराज महाराजांना जर आपण गुरु केलं तर महाराजांना ज्यावेळेस आता गुरुपौर्णिमा झाली, गुरुपद सगळ्यांनी दिलंच असेल, अं गुरु आपण आपल्या आयुष्यामध्ये महाराजांचं स्थान इतकं अनमोल आहे. म्हणजे आपल्या आयुष्यात आपण ज्यावेळेस योग्य निर्णय घेण्याची आपल्यावरती वेळ आलेली असते, एखादा कठीण प्रसंग आपल्या जीवनामध्ये असतो, त्यावेळेस आपण हतबल होत नाही, त्यावेळेस आपण आपल्या मार्गातून हटत नाही. मग आपल्या आयुष्यात कधी कधी काही विचित्र घटना घडतात. आता उदाहरणार्थ आता माझ्याच आयुष्यातलं बघा, आज गुरुपौर्णिमा मी साजरी केली आणि दुसऱ्या दिवशी मला समजलं की माझ्या भावाचं असं झालेलं आहे. त्यावेळेस महाराजांवरती रागवून काही उपयोग नव्हता. महाराजांनी मला भरपूर संकेत दिले होते, पण समजत नव्हतं की हे संकेत नक्की आहेत कसे, काही समजत नव्हतं. आता तो विषय काढून तो विषय काढला तर विषय आपला भरकटून जाईल. त्यावरती नक्कीच मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ सांगेन नक्की काय होतं, काय झालं होतं, कशा पद्धतीचे संकेत मिळाले, पण मलाच काही समजलं नाही. त्यामुळे देवाला दोष देऊन काही उपयोग नाहीये, एवढं एवढंच एक वाटतं मला. कारण ती तो प्रसंग आहे ना तेवढा निसटून जायला किंवा ती वेळ तेवढी निघून जायला थोडासा अवधी त्याने देखील द्यायला हवा होता, पण काही उपयोग नाही, सोडा. पण आता गुरुवार आहे, गुरुवार दर गुरुवारी किंवा संपूर्ण श्रावण महिना तुम्हाला जर सेवा करायची आहेत तर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये बघा आपण काय काय सेवा करू शकतो. तुम्ही रोज एक पारायण म्हणजे एक पाठ, एक पाठ तुम्ही करू शकता, म्हणजे श्री स्वामीचरित्र सारामृताचं पाठ तुम्ही एक पाठ करू शकता एकवीस दिवस, म्हणजे रोज एक एक अध्याय वाचू शकता. किंवा किंवा तुम्ही रोज एक पाठ म्हणजे एका बैठकीत आपण एक ते एकवीस अध्याय कंप्लीट करतो, तर असे एक ते एकवीस अध्याय कंप्लीट देखील तुम्ही करू शकता. असे एकवीस पारायण देखील करू शकता तुम्ही, तीन पारायण, सात पारायण किंवा एकवीस पारायण अशा पद्धतीने देखील करू शकता. किंवा आपण बघा आपल्याला काही जमत नाही, अकरा माळे आपण करायचं आहेत, बघा शक्य होत नाहीत कधी कधी या धावपळीच्या जीवनात सगळ्यांचं, मुलांचं, बाळांचं, सगळ्यांचं बघत बघत अकरा माळी करायला कधी कधी शक्य होत नाही. माझ्यावरून सांगते मी, मला पण कधी कधी शक्य होत नाही. तर आपण कमीत कमी एक माळ किंवा उठता बसता आपण फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचं आहे. बघा महाराजांकडून, महाराज आपल्याकडून सेवा करून घेतात, आपण सेवा करणारे कोण नाहीये. आजही देखील महाराज आपल्याकडून सेवा आपण करणार की नाही हे देखील महाराज ठरवतात. आणि जर आपली इच्छा असेल, आपलं तेवढी इच्छा प्रबळ असेल की मला सेवा करायचीच आहे, दृढ निश्चय आपण मनापासून केलाच असेल की मला सेवा करायचीच आहे, अशा वेळेस महाराज स्वतः आपल्याकडून ती सेवा कंप्लीट करून देखील घेतात. त्यामुळे आपल्या आपण देवाला दोष देऊन किंवा गुरुंना दोष देऊन उपयोग नाही, एवढंच मला तर वाटतं. तेच तुम्हाला सांगायचं आहे. स्वामी चरित्र सारामृताचे तुम्ही पाठ करू शकता किंवा रोज तुम्ही अकरा माळीचे जप करू शकता किंवा तारक मंत्राची सेवा तुम्ही करू शकता. कधी कधी असं होतं आयुष्यात इतके वाईट प्रसंग येतात, आपल्याला कळत नाही या प्रसंगातून कसं बाहेर निघावं. त्यावेळेस गुरुजवळ जा, महाराजांना सगळं मनमोकळेपणाने सांगत जा. मी दर व्हिडिओमध्ये सांगत असते, पण असं वाटतं की आपल्याच आपण एवढं सांगतो पण आपल्याच घरामध्ये ते अवलंबलं म्हणजे ती गोष्ट झाली नाही. पण बघा आपल्या मनातील जी काही खंत आहे आपण आपल्या घरातल्या व्यक्तींना जर सांगू शकत नसेल तर तुमच्या आपल्या महाराजांना सगळं काही जाऊन सांगायचं आहे. मन मोकळे करा, रडा, तुम्हाला जितकं पाहिजे तितकं रडा, पण महाराजांजवळ सांगत जा. त्यातून महाराज तुम्हाला नक्की मार्ग दाखवतात आणि त्या मार्गातून आपल्याला त्या संकटातून सहज आपल्याला ते तारत असतात. म्हणूनच म्हणतात ज्यावेळेस देव कोपतो त्यावेळेस आपल्याला गुरु तारत असतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही महाराजांना तुमच्या मनातल्या व्यथा सांगा. कधी कधी असं होतं बघा, आपण विचार करतो की नाही महाराजांनी असं असं केलं, मग महाराजांशी मी आज खूप भांडणार आहे, खूप महाराजांना प्रश्न विचारणार आहे, हे करणार आहे, ते करणार आहे. आणि ज्यावेळेस महाराजांसमोर जातो, मठात जातो, त्यावेळेस महाराजांची मूर्ती पाहून, महाराजांचा चेहरा पाहून तुम्ही सगळं काही विसरून जाता. म्हणजे तुम्हाला विचारूच वाटत नाही बाबा नो, तुमच्या लक्षातच राहत नाही तुम्ही नक्की आला होता कशासाठी, ते देखील तुमच्या लक्षात राहत नाही. फक्त मंत्रमुग्ध होऊन तुम्ही तिथे बसून नामस्मरण करता, पाया वगैरे पडता व्यवस्थित, आणि मग तुम्ही घरी येता. पण तुम्ही ज्या कारणासाठी गेला ते कधी करत नाही. असं देखील भरपूर महिलांसोबत देखील घडलं असेल, माझ्यासोबत देखील घडतं, पण घडलं घडतं देखील, पण आपल्याला ते समजून येत नाही. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही बघा अं गुरुचरित्रातील चौदावा अध्याय, अठरावा अध्यायाचं देखील पठण करू शकता. या अध्यायांच्या पठणामुळे बघा दरिद्री, कर्जबाजारी नष्ट होते, पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात, लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात, प्राप्त लक्ष्मी देखील स्थिर राहायला सुरुवात होते. कर्ज बाजारातून बाहेर पडण्याचे, बघा तुम्ही पठण केलं म्हणून लगेचच कर्ज नील होणार नाही, त्याच्यातून बाहेर पडण्याचे मार्ग, त्याच्यातून बाहेर पडण्याचा रस्ता आपल्याला सापडत असतो, त्यासाठी आपल्याला ते पठण करायचं आहे. त्याच पद्धतीने बघा दत्त महाराजांची कुठली सेवा करायची म्हटलं तर दत्त बावनी आहे. दत्त बावनी तुम्ही ऐका, श्रवण करा, तुमच्या इच्छेने तुम्ही पठण देखील करू शकता, श्रवण देखील करू शकता. दत्त बावनी ऐका. त्याच पद्धतीने बघा आपल्या जीवनात घोर कष्टातून आपल्याला जर बाहेर पडायचं असेल तर तुम्ही कमीत कमी रोज एकदा किंवा तीनदा, जास्तीत जास्त अकरा, एकवीस, एक्कावन्न वेळा, बाहेर तुम्ही मठात सांगितलं तुम्हाला तर एक्कावन्न वेळा सांगतात, पण नाही शक्य तर कमीत कमी रोज तीन वेळा तुम्ही एकदा, मी सांगते म्हणून एकदा सायंकाळच्या वेळेस तुम्ही घोर कष्ट उद्धार स्तोत्र तुमच्या घरामध्ये स्वतः पठण करत जा. छोटंसं आहे, जास्त वेळ लागत नाही. तीन वेळा, रोज तीन वेळा पठण करत जा. काय तुमच्या आयुष्यात फरक पडतो तुम्ही स्वतः अनुभवात तुम्ही स्वतः सांगू शकता. कधी कधी असं वाटतं की आपल्या व्यतिरिक्त घरामध्ये अजून कोणीतरी कुठली तरी शक्ती आहे जी वावरत आहे, आपल्याला भास होतात आणि आपण इतरांना सांगितलं तर ते आपल्यालाच वेड्यात काढत असतात, काहीही बरळत असते म्हणून. तर अशा वेळेस तुम्ही रोज ज्यावेळेस सकाळी सकाळी उठता, सकाळी उठला, आंघोळ केलात की पहिला, जास्त करून ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस जर तुम्ही ही सेवा केली तर अतिशय उत्तम. ती म्हणजे तुम्हाला पहाटे पहाटे उठायचं आणि श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्ही जप करून पहा. पहाटे पहाटेच्या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेत तुम्हाला बघा काय जाणवतं. तुम्हाला देखील थोडासा त्रास होतोय असं जाणवेल, कारण ती शक्ती तुम्हाला ती सेवा करून देत नसते. आणि तुम्ही गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप ज्यावेळेस तुम्ही घरामध्ये करत असता, यावेळेस त्यावेळेस त्या क्षणाला दत्त महाराज काठीने त्या शक्तीला शिक्षा देत असतात. त्यामुळे ती शक्ती तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून तुम्ही ती सेवा थांबवावी. त्यासाठी बघा एकदा हे करून बघा, त्याच्यातून देखील तुमची सुटका होईल. त्यामुळे इतक्या खूप सुंदर सुंदर अशा सेवा आहेत. आणि ह्या गुरुचरित्रातला अठरावा अध्यायाची पोथी आहे, आता चौदावा अध्यायाची खराब झालेली आहे, गुरुचरित्रातली अठरावा अध्यायाची पोथी आहे. गरीब ब्राह्मणाचे बघा या अध्यायाने या अठरावा अध्यायाने गुरुचरित्रातली जो मेरुमणी मानला गेलेला आहे चौदावा व अठरावा अध्याय, त्याच्यातील या अठराव्या अध्यायाने दुःख दरिद्री यांचे निरसन होऊन भरभराटी होते, घरात लक्ष्मी नांदते, नोकरी धंद्यात उत्कर्ष होतो. त्याच पद्धतीने आपला आपल्या घरात सुख समृद्धी शांती लाभते व आपल्या कर्ज बाजारातून देखील आपली मुक्तता होत असते. यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. तुमच्या जवळपास जर मठ असेल तर तुम्हाला नित्यसेवेची पोथी मिळेल, ही देखील पोथी तुम्हाला आणायची आहे, कारण याच्यात मंत्र स्तोत्र सगळं काही याच्यामध्ये आहे. बघा अशा पद्धतीने आपण दत्तांची देखील, दत्त महाराजांची देखील सेवा करू शकतो, दत्त उपासना देखील करू शकतो. स्वामी समर्थ महाराजांची तुम्हाला जे शक्य असेल तारक मंत्राचे अनुष्ठान असो, अकरामाळी जप असो, पारायण असो, किंवा कोणी कोणी श्रावण महिना सुरू आहे गुरुचरित्राचे पारायण देखील कोणाकोणाच्या घरी सुरू असतील नाही शक्य तर तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र किंवा सप्तशती श्री गुरुचरित्र, दोन्ही वेगवेगळे आहेत बरं का. संक्षिप्त वेगळं आहे, सप्तशती वेगळं आहे. दोन्हीपैकी एकाचं जरी पारायण केलं तरी देखील चालतं. नवनाथ पारायण कशा पद्धतीने करायचं या संबंधीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड झालेला आहे, आवर्जून तो व्हिडिओ पहा. आणि दर गुरुवारी किंवा संपूर्ण श्रावण महिना याच्यातील जी जमेल ती सेवा करा. तुम्हाला जसं शक्य होईल त्या वेळेमध्ये सेवा करा. फक्त बारा ते साडेबारा ही वेळ स्किप करायची आणि आपल्याला सेवा करायची आहे. नक्की या सेवा करून पहा. तुमच्या इच्छेने तुम्हाला जे आवडेल ती सेवा करा, पण महाराजांच्या चरणाची ही सेवा एक रुजू करायची आहे. अशा पद्धतीने एकदा सेवा करून पहा. स्वतः जोपर्यंत तुम्ही सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते अनुभव येणार नाहीत, आणि जोपर्यंत तुम्हाला स्वतः सेवा केल्यानंतर अनुभव येणार नाहीत तोपर्यंत मी काय सांगते, मी काय बरळते, मी कोणत्या सेवा सांगते, मी काय सांगते, माझे अनुभव काय सांगते याच्यावरती तुमचा विश्वास बसणार नाही. कारण जोपर्यंत आपल्याला स्वतःला ते अनुभव येत नाहीत, स्वतःला ती प्रचिती येत नाही, तोपर्यंत आपल्याला त्या सेवेचे महत्त्व कळत नाही. त्यामुळे सेवा करा, सेवेकरी बनावा, सेवेकरी घडवा. नक्कीच नक्कीच या सेवा करायला अजिबात विसरायच्या नाही. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ.